तर खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी खुशखबर बातमी येत आहे. अशी माहिती समोर येत आहे की राज्यातल्या लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट म्हणून डबल हप्ता मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी खुशखबर सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे की तुम्हाला आता डबल हप्ता मिळणार आहे. आणि हा डबल हप्ता कुणाला मिळणार आहे, डबल हप्त्यासाठी तुम्ही पात्र आहात का, या संदर्भात काय माहिती आहे समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी एक महत्त्वाची बातमी तुम्हाला द्यायची आहे, ती म्हणजे आतापर्यंत ज्या महिलांनी केवायसी केली नसेल त्यांनी केवायसी करून घेणं गरजेचं आहे. ज्या महिलांना जूनचा जुलैचा हप्ता मिळाला नसेल त्यांनी बँकेत जाऊन ई केवायसी करणं गरजेचं आहे. त्यासोबतच आपला आधार लिंक आहे का ते पाहणं गरजेचं आहे. त्यानंतर केवायसी करून घेणे हे सर्वच महिलांना आता अनिवार्य करण्यात आलेले आहे. राज्यातल्या सर्वच लाडक्या बहिणींसाठी केवायसी अनिवार्य केलेली आहे. तुम्ही जर केवायसी केली नाही तर तुम्हाला यानंतरचा लाभ मिळणार नाही. सर्व माता भगिनींनी याची दखल घेतली पाहिजे. तर आता सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी खुशखबर आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हणजे तुम्हाला डबल हप्ता मिळणार आहे. तर पात्र लाडक्या बहिणींना जुलैचा हप्ता मिळालेला आहे. सर्वच महिलांच्या खात्यात जेमतेम नऊ तारखेच्या अगोदर, आज नऊ तारीख आहे, रक्षाबंधनानिमित्त रक्षाबंधनाच्या अगोदर सहा तारखेपासून महिलांच्या खात्यावर पैसे जमा होणे चालू झाले होते आणि सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर रक्षाबंधनाच्या अगोदर रक्षाबंधनाची भेट म्हणून सर्व महिलांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे. तर आत्ताच्या घडीची आणि आजच्या घडीची काय नवीन अपडेट आहे ते सर्व आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी सर्व माता भगिनींना माझी विनंती आहे की तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला पण लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे नवनवीन अपडेट येत असतात ते सर्वप्रथम आपल्या चॅनलवर सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात. आणि आपल्या चॅनलवरच्या बातम्या ह्या शंभर टक्के खरी असतात आणि व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच बनवलेला आहे. व्हिडिओ फार थोडासा असणार आहे, महत्त्वपूर्ण असणार आहे आणि माहितीपूर्ण असणार आहे. तुम्हाला समजेल अशा भाषेत समजावून सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तुम्ही अर्धवट व्हिडिओ पाहता त्यामुळे तुम्हाला अर्धवट माहिती मिळत असते. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी खुशखबर, डबल हप्ता तुम्हाला मिळणार आहे आणि आज उद्यापासून सर्व महिलांच्या खात्यात डबल हप्ता मिळणार आहे. तर डबल हप्त्यासाठी तुम्ही पात्र आहात का? व्हिडिओ पाहत राहा. समोर आपण व्हिडिओमध्ये डबल हप्त्यासाठी पात्र असणाऱ्या महिलांना काय काय करणे गरजेचे आहे हे सुद्धा सांगणार आहोत. तर पाहून घ्या, राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे, ते समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम काय माहिती दिलेली आहे ते आपण वाचून घेणार आहोत. त्यानंतर समोर काय अपडेट आहे ते आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पाहून घ्या, सर्वप्रथम लाडकी बहीण योजना महत्त्वपूर्ण अपडेट. तर राज्यातील लाडक्या बहिणींना सरकारकडून मिळणाऱ्या हप्त्याची वाट पाहावी लागत असून पंधराशे रुपये बँक खात्यात जमा होणार याचीच वाट पाहिली जात आहे. आता महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याबाबत माहिती दिलेली आहे. तर लाडकी बहिणींना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला हप्ता द्यायला सुरुवात केलेला आहे अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. आणि रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येपर्यंत सर्व महिलांच्या खात्यात आता पैसे जमा झाले असेलच, यात काही शंका नाही. काल परवापासूनच लाभार्थ्यांचे वितरण सुरू झालेले आहे असेही त्यांनी सांगितले. विशेष म्हणजे गतवर्षी रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने दोन महिन्याचा हप्ता एकत्रितपणे दिल्याने महिलांना थेट तीन हजार रुपये मिळाले होते. मात्र यंदा एकच हप्ता मिळणार आहे. आता हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे. लाडक्या बहिणी ह्या दोन हप्त्याची वाट पाहत होत्या. असं वाटत होतं की आता जुलै आणि ऑगस्टचा हप्ता एकत्रित मिळणार, पण तसं काहीही घडणार नाही. तुम्हाला फक्त एक हप्ता लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयेच मिळणार आहे आणि त्यानंतर तीन हजार रुपये कोणत्या महिलांना मिळणार आहे हे सुद्धा समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. यंदा मात्र एकच हप्ता मिळणार आहे. लाड लाडकी बहीण योजनेचा बोगसपणे लाभ घेणाऱ्यांवर कारवाई करण्यात येत असून माहिती व तंत्रज्ञान विभागाने काही डाटा आमच्याकडे दिलेला आहे. जर काही लाभार्थ्यांनी जर बोगसपणे या योजनेचा लाभ घेतला असेल तर अशा लोकांची माहिती काढण्यात आलेली आहे आणि त्यांच्याकडून पैसे वसूल करून घेणार असल्याची माहिती सुद्धा येत आहे. या डेटाची तपासणी करण्यासाठी आम्हाला पुढच्या पंधरा दिवसांचा कालावधी लागणार आहे. त्यामुळे पुढील पंधरा दिवसात बोगस लाभार्थ्यांचा आकडा समोर येणार आहे. तर ज्या महिलांनी किंवा ज्या पुरुषांनी फ्रॉड करून पैसे घेतले असेल त्यांच्यासाठी धोक्याची घंटा आहे. पुरुषांकडून तर पैसे वसूल केले जाणार असल्याची माहिती देत आहे. अकरा हप्त्याचे पैसे त्यांच्याकडून वसूल केले जाणार आहे. महिलांना या योजनेतून बाद करण्यात येईल, पण त्यांच्याकडून पैसे वसूल केल्या जाणार नाही. पण पुरुषांना पैसे सुद्धा वसूल होईल आणि त्यांच्यावर काही कारवाई सुद्धा करण्यात येण्याची माहिती आहे. तर चुकीच्या पद्धतीने लाभ घेतला असल्याचे समोर आल्यास त्यांच्यावर कडक कारवाई होणार आहे. पाहून घ्या, मी अगोदर सांगितलं की त्यांच्यावर कारवाई होण्याची भीती आहे. तर अशी माहिती आदिती तटकरे यांनी पत्रकाराशी बोलताना दिलेली आहे. आणि आता पाहून घ्या, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तीन हजार रुपये कोणत्या महिलांना मिळणार आहे. रक्षाबंधनाची भेट म्हणून बऱ्याच महिलांना पंधराशे रुपये देण्यात आलेले आहे, पण ज्या महिलांना अजूनपर्यंत जूनचा हप्ता मिळाला नाही त्यांच्या रक्षाबंधनाचं काय, असा सवाल महिला विचारत आहे. आणि त्या महिलांनी महिला व बालविकास मंत्रालयाकडे आपल्या तक्रारी नोंदवलेल्या आहे. याची दखल घेत राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी राज्या प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिलेला आहे की सर्व लाडक्या बहिणींना सर्व लाडक्या बहिणींचे निकष पुन्हा तपासा, त्यांच्या अर्जाची पुन्हा पडताळणी करा आणि त्यांना कुठल्याही हालतीत या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. जसं पात्र लाडक्या बहिणींसाठी जुलैचा हप्ता दिलेला आहे रक्षाबंधनाची ओवाळणी म्हणून, त्याचप्रमाणे ज्यांना जूनचा हप्ता मिळाला नाही त्यांना डबल हप्ता मिळणार आहे. येत्या दोन तीन दिवसात महिलांच्या निकषाची तपासणीचं काम अंगणवाडी सेविकेकडे देण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता तुमच्या निकषाची तपासणी होणार आहे आणि तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे शंभर टक्के. आता तुमच्या घरी येऊन अंगणवाडी सेविका निकषाची पुन्हा तपासणी करणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे, डबल गिफ्ट मिळणार आहे तुम्हाला रक्षाबंधनाचं. ज्या महिलांना जूनचा हप्ता मिळाला होता त्यांना फक्त जुलैचाच हप्ता मिळाला, पण ज्या महिलांना जूनचा हप्ता मिळाला नाही त्यांचे निकष तपासल्यानंतर त्यांना जून आणि जुलै महिन्याचा हप्ता एकत्रित मिळणार आहे. त्यामुळे हे तुमच्यासाठी डबल गिफ्टच असणार आहे. पण ज्या माता भगिनी पात्र असतील त्यांनाच या योजनेचा लाभ होणार आहे, ज्या अपात्र असतील त्यांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. तर अशी माहिती समोर येत आहे. तर ही आजची सर्वात मोठी अपडेट आहे. ज्या महिलांना पैसे मिळाले नाही, जूनचा हप्ता मिळाला नाही, त्यांच्यासाठी सर्वात मोठी खुशखबर आणि आनंदाची बातमी, सर्वात मोठी खुशखबर आणि आनंदाची बातमी की तुम्हाला आता लाडक्या बहिणींना, ज्या महिलांना जूनचा हप्ता मिळाला नव्हता त्या सर्व माता भगिनींना या महिन्यात येत्या दोन तीन दिवसात तुमच्या निकषाची तपासणी करून तुम्हाला तात्काळ या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि डबल लाभ मिळणार आहे. तीन हजार रुपये तुमच्या खात्यात कुठल्याही क्षणी जमा होणार असल्याची माहिती येत आहे. कुठल्याही लाडक्या बहिणींना नाराज करणार नाही अशी ग्वाही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिलेली आहे आणि राज्याच्या महिला व बाल विकास विभाग मंत्री आदितीताई तटकरे यांनी सुद्धा अशी माहिती दिलेली आहे. ज्या महिलांना जूनचा हप्ता मिळाला नाही त्यांचे निकष तपासून झाल्यानंतर जून आणि जुलै असे दोन महिन्याचे त्यांना तीन हजार रुपये मिळणार आहे. तर आजच्या घडीची आणि आत्ताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळाली आहे. आणि असेच लाडकी बहीण योजनेसंबंधित महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ नेहमीच तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे किंवा इतर सरकारी योजनेचे जे नवनवीन अपडेट येत असतात ते सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन एका माहितीसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. जय महाराष्ट्र.